रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंत, उमराणे, सोलापूर, बेंगलोर तसेच इंदोर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे चारशे सत्तावन्न वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार सातशे नव्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त तीन हजार सहाशे एकसष्ट रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर उमराणे येथे सरासरी कांदे तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार दोनशे छप्पन रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर सोलापूर येथे आज एकशे वीस कांदा गाड्या ह्या जुन्या कांद्याच्या आल्या होत्या. कलर क्वालिटीमधला माल चार हजार दोनशे चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिस्किट कलर माल तीन हजार आठशे ते चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नवीन व्हाईट कांद्याच्या दहा गाड्यांची आवक आली होती, त्याला बाजारभाव चार हजार नऊशे ते पाच हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत मीडियम कांदे विकले. गोल्टा चार हजार सातशे चार हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नवीन लाल कांद्याच्या दोन गाड्यांची आवक आली होती, त्याला बाजारभाव मीडियम कांदे तीन हजार पाचशे ते चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. बेंगलोर येथे सत्तेचाळीस हजार एकशे त्र्याण्णव कांदा गोण्यांची आवक आली होती. जुन्या कांद्याचे काही लॉट चार हजार सहाशे ते चार हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे चार हजार चारशे ते चार हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे चार हजार ते चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर कर्नाटकाच्या नवीन कांद्याची ऐंशी गाड्याची आवक आली होती. मीडियम कांदा तीन हजार पाचशे तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर इंदौर मंडी येथे आज पन्नास हजारपेक्षा जास्त गोण्यांची आवक आली होती. सुपर क्वालिटीचे कांदे तीन हजार पाचशे तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे तीन हजार ते तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा तीन हजार दोनशे तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर एक लॉट तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत इंदौर मंडी येथे आज कांदे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.